आणि त्याचवेळी राजांच्या विलक्षण बुद्धीतून नजरकैदेतून पसार होण्याची विलक्षण युक्ती बाहेर पडली. दुसऱ्याच दिवशी राजांना भेटायला आलेले राजांचे सरदार यांच्या पुढे राजांनी नजरकैदेतून पसार होण्याची रणनीती आखली. आणि दुसऱ्याच दिवशी योजनेप्रमाणे राजांचे सरदार वेश बदलून पुण्यात राहू लागले. सूत्र इशारतीवर हलत होती. काही दिवसांपासून इंग्रजांचा पहारा ढिलाईत चालला होता आणि त्याच ढिलाईचा फायदा उठवत राजे रामोशी गेट पर्यंत आले. राजांच्या सरदारांनी राजांचा घोडा अगोदरच तयार ठेवला होता. बघता बघता राजांनी घोड्यावर मान ठोकली, रिकिबीत पाय अडकले, टाच दिली आणि वाऱ्यासारखे तुफान होऊन राजे पसार झाले. सह्याद्रीचा सिंह सह्याद्रीच्या कुशीत आला आणि मग इंग्रजांच्या कोटात मात्र कल्लोळ माजला. राजांना कैद करण्याचे फरमान निघाले, पण पाच हजारांचं बलाढ्य सैन्य असलेल्या राजांनी एकाच वेळी महाराष्ट्रभर धुमाकूळ घातला. राजांचा आदेश मिळताच छोट्या छोट्या तुकड्या बंड माचवीत होत्या. अनेक ठिकाणी इंग्रजांशी चकमकी उडत होत्या आणि राजे शिवसूत्रांनी लढत होते. कंपनी सरकार राजांना कैद व्हावी म्हणून बक्षिसाची रक्कम वाढवीत होती, पण त्याचा काहीच उपयोग होत नव्हता. क्रांतीच्या ठिणगीचा भडका महाराष्ट्रभर पसरला आणि त्याच्या पुढे एक पाऊल टाकून राजांनी पूर्ण हिंदुस्थानासाठी जाहीरनामा काढला. माझ्या हिंदुस्थानच्या तमाम रयतेस कळविण्यात येते की पुरा हिंदुस्थान स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर असून देशभक्तांनी जिथं युरोपियन दिसतील तिथं त्यांची मुंडकी मारावी. या कारवाईमध्ये जे भाग घेतील त्यांना इनाम मिळेल. आता जागे व्हा, पेटते व्हा, पेटून उठा आणि पेटवून टाका, आता नाही तर कधीच नाही. बघता बघता कानाकोपऱ्यात स्वातंत्र्याची ठिणगी पडली आणि या ठिणगीची धग इंग्लंडच्या राणी व्हिक्टोरियाच्या काळजाला जाणवू लागली. राजांनी पुकारलेल्या स्वातंत्र्याची बातमी इंग्लंडच्या वर्तमानपत्रात झळकली आणि जगावर राज्य करायला निघालेल्या राणी व्हिक्टोरियाची कंपनी सरकार हादरली. राजांच्या मुसक्या आवळायला थेट इंग्लंडमधून पुण्याच्या इंग्रज अधिकाऱ्यांना काहीही करून राजांचे बंड थोपवण्याचे आदेश मिळत होते. जर उमाजी राजांचा बंड असाच माजत राहिला तर कंपनी सरकारला हिंदुस्थानावर राज्य करणं दूर, इंग्रजांची सावली सुद्धा हिंदुस्थानात दिसणार नाही हे इंग्रजांनी जाणलं आणि राजांच्या बंडाला व्यसन घालण्यासाठी बाहेरच्या राज्यातून नव्या दमाच्या पलटणी मागवल्या. कंपनी सरकारच्या कारवाई अत्यंत जलद आणि तितक्याच तीव्र झाल्या. बघता बघता राजांच्या सैन्यातील माणसं जायबंदी झाली. राजांच्या सैनिकांनी राजांना सोडून जावं म्हणून इंग्रजांनी पकडलेल्या राजांच्या सैनिकांना जाहीररित्या फाशी दिल्या. आणि एके दिवशी खबर मिळाली, राजांचा उजवा हात समशेर बहादर कृष्णाजीला इंग्रजांनी कैद करून फाशी दिली. आणि व्याकुळलेल्या राजांचं मन फडफडलं, जीव गुदमरला, आलेला अश्रू तसाच गेला. राजांच्या फडफडलेल्या मनानं सांगितलं, आपल्या डोळ्यात आलेला अश्रू कोणा इंग्रजांनी पाहिला तर ते म्हणतील हे क्रांतिकारक नामर्द आहेत म्हणून.
राजांनी स्वतःला सावरलं. इकडे इंग्रज अधिकारी मॅकिंटॉशला तर आता उमाजी राजा प्रतिशिवाजी वाटू लागला आणि या प्रतिशिवाजीला संपवण्यासाठी त्यांनी नवीन जाहीरनाम्यात राजांना पकडून देणाऱ्यास दहा हजार रुपये इनाम आणि चारशे बिघे जमीन आणि राजांचा सरदार भोजाजी नायकास पकडून देणाऱ्यास पाच हजार रुपये इनाम आणि दोनशे बिघे जमीन असा नवीन जाहीरनामा काढला. बघता बघता कंपनी सरकारच्या कारवाया वाढल्या, पण अत्यंत चपळ आणि काटक असणाऱ्या उमाजी राजांच्या रामोशांपर्यंत इंग्रज पोहोचूच शकत नव्हते. आणि इंग्रज अधिकारी मॅकिंटॉशनी जाणलं, या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात कडेकपाऱ्यात रानामळात राहणाऱ्या उमाजी राजांपर्यंत कुणीच पोहोचू शकत नाही. आपण साता समुद्रापलीकडनं येऊन हिंदुस्थानावर राज्य केलं, पण या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांवर कडेकपाऱ्यांवर राज्य करणं शक्य. या सह्याद्रीवर फक्त रामोशीच राज्य करू शकतात. या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घनदाट जंगलात फक्त रामोशीच राहू शकतात आणि अशा ठिकाणी राहणाऱ्या उमाजी राजांपर्यंत फक्त रामोशीच पोहोचू शकतात. हे इंग्रज अधिकारी मॅकिंटॉशनी जाणलं आणि आपल्या कैदेत असणाऱ्या आणि पहिल्यांदा राजांच्या सैन्यात सामील असलेल्या काळू रामोशाला पैशांची लालच दाखवून फितूर केला. राजांचा विश्वासू माणूस, नाना रामोशाचा मावस भाऊ असलेला हा काळू रामोशी राजांच्या सैन्यात पुन्हा सामील झाला, ते फक्त राजांना पकडून देण्यासाठीच. आणि मग बघता बघता कुंपणानंच शेत खायला सुरुवात केली. नाना रामोश आणि काळू रामोशानं राजांचं सैन्य फोडायला सुरुवात केली. बरीच माणसं राजांना सोडून जात होती. नाना रामोशी आणि काळू रामोशी ही जशी इंग्रजांना फितूर झालेली माणसं राजांच्याकडे होती, तशीच बापू सोळसकर आणि भुजाजी नायकांसारखी जीवाला जीव देणारी अत्यंत विश्वासू माणसं राजांच्या जवळ होती. त्यामुळे त्या दोन दगेबाज माणसांचा राजांच्या पुढे टिकाव लागेना. एकाच वेळी चारी बाजूने आक्रमण झालं आणि इंग्रजांनी टाकलेल्या कूटनीतीच्या जाळ्यात राजे फसत निघाले. अशावेळी राजे भोरजवळच्या गावात खंडवसुलीसाठी आले. आपल्या नेहमीच्या राजेशाही थाटात कुलकर्ण्याच्या घरात घुसले. पूजा करत बसलेल्या कुलकर्ण्याकडे खंड मागितला. बेधडक आत घुसून आपल्याच घरात आपल्यालाच रामोशी दम भरतायत हे त्या कुलकर्ण्याला पचलं नाही आणि त्यानं पूर्ण खंड भरण्यास नकार दिला. आपल्या राजांच्या समोर उभा राहून हा कुलकर्ण्या खंड भरण्यास नकार देतोय, अरे कोणसा तो? आणि पुढे झाला राजांचा सरदार आणि ठणकावून सांगितलं कुलकर्ण्याला, हे बघ कुलकर्ण्या, आम्ही केव्हाही येऊ, पुढच्या वेळी खंडाची पुरी रक्कम तयार असली पाहिजे, नसेल तर मस्तक मारलं जाईल. आणि कुलकर्ण्याला दम भरून रामोशी निघून गेले. पण भयभीत झालेल्या कुलकर्ण्याच्या बायकोनं पुढच्याच काही दिवसात जेजुरी गाठली आणि राजांना येऊन भेटली. तिनं राजांच्या पुढं पदर पसरला आणि दयेची भीक मागू लागली. दया करा राजा, माझ्या नवऱ्यावरती दया करा. मी तुम्हासनी भाऊ मानती, मी तुमच्या बहिणीसारखी, तुमच्या या बहिणीच्या नवऱ्याला माफ करा. माझ्या नवऱ्याच्या आयुष्याची भीक माझ्या पदरात टाका राजा, वाचवा नवऱ्याला, वाचवा आयुष्य. आणि त्यावेळी हा दयावान राजा पुढे झाला आणि म्हणाला, अगं तू मला भाऊ मानलं यातच आलं सर, पुसते डोळं. या उमाजीला आया बहिणींच्या डोळ्यात पाणी बघायची सवय नाही, काळजी करू नकास.
हा तुझा भाऊ तुझ्या नवऱ्याला माफ करतो, तू निश्चिंत घरी जा, तुझ्या नवऱ्याला मी काही करणार नाही. आणि स्वर्ग मिळाल्याचा आनंद झाला. तशीच राजांच्या पायावर पडली, डसाडसा रडत राजांचे आभार मानायला लागली. आणि बघता बघता बहीण भावाचं नातं मनापासून घट्ट झालं. आणि बहिणीनं आपल्या भावाला जेवणासाठी घरी बोलावलं. आणि थोड्याच दिवसात दिनांक पंधरा डिसेंबर अठराशे एकतीसला राजे आपल्या बहिणीला भेटण्यासाठी कुलकर्ण्याच्या घरी निघाले. राजांच्या सोबत होते जीवाला जीव देणारे बापू सोळसकर आणि पाठीशी होते इंग्रजांना फितूर असलेले नाना रामोशी आणि काळू रामोशी. आणि मग त्यावेळी अत्यंत बेसावध असलेले राजे निघाले. कुलकर्ण्याला खबर मिळाली उमाजी राजे येत आहेत. तसा कुलकर्णी सावध झाला आणि त्याचवेळी दरवाजावर थाप पडली. कुलकर्ण्याची बायको पुढे झाली, दरवाजा उघडला आणि आपला भाऊ दिसता स्वर्ग भेटल्याचा आनंद झाला. सुसाट सुटली, केवढा आनंद, केवढी प्रसन्नता आहे तिच्या चेहऱ्यावरती. राजे आत आले. राजांच्या हातावरती पाण्याचा तांब्या ठेवला आणि स्वयंपाकाच्या तयारीसाठी ती घरात गेली. आणि त्याच वेळी कुलकर्णी पुढे झाला, राजांना मुजरा करण्यासाठी झुकला. आणि त्याच वेळी बोलण्यात गुंतवलेल्या उमाजी राजांवर कुलकर्ण्यानं नजर टिकवली आणि त्याच वेळी मुजऱ्यासाठी लवणाऱ्या हातांची इशारत कमान साखळदंडाचे फास फेकण्यासाठी झाली. आणि त्याच वेळी घरात लपून बसलेल्या यवनांच्या हातातल्या साखळदंडाचा फास सावरला गेला. सरदिशी फास फेकला. बेसावध राजांच्या उजव्या हातात झटका बसला आणि तलवार निघाली. दुसरा फास, तिसरा फास, एक एक फास राजांच्या अंगावरती पडायला लागला आणि दगा जाणवला. राजे तलवार उचलण्यासाठी वाकले आणि त्याच वेळी पाठीमागून दगेबाज नाना रामोशी आणि काळू रामोशांनी राजांच्यावर झडप घातली. आणि बघता बघता राजांच्या आणि बापू सोळसकरांचे हातपाय साखळदंडाने आवळली. एखादा वाघ जाळ्यात अडकावा तसा उमाजी राजा नावाचा वाघ साखळदंडामध्ये जकडला आणि राजांची नजर केली दगेबाज कुलकर्णी नाना रामोश आणि काळू रामोशावरती आणि उभाले राजे दगेबाज. आणि त्याचवेळी राजांचा आवाज ऐकून कुलकर्ण्याची बायको बाहेर आली. आपल्या भावाला साखळदंडामध्ये जकडलेलं पाहून तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं आणि एकाच आकांत आक्रोश मांडला. सरदिशी पुढे झाली आणि आपल्या नवऱ्याला दोष देत विचारू लागली, का का दगा दिलास? अरे ज्या माझ्या भावानी तुझ्या आयुष्याची भीक माझ्या पदरात टाकली त्यालाच तू दगा दिलास का? आणि त्यावेळी हा कुलकर्ण्या म्हणाला, दहा हजाराच्या इनामासाठी आणि चारशे बिघे जमिनीसाठी. इथंच आम्हाला एक खोटा इतिहास सांगितला. कुलकर्ण्याच्या बायकोनं राजांना भाऊ मान्याचं खोटं नाटक करून आपल्या घरी बोलावलं आणि आपल्या नवऱ्याच्या कपट कारस्थानात सामील होऊन राजांना पकडून दिलं.
बहिणीनं भावाला दगा दिल्याचा खोटा इतिहास आजपर्यंत मांडण्यात आला आणि सत्यावरती पडदा टाकण्यासाठी बहीण भावाचं नातं बदनाम करून काही इतिहासकारांनी जाणून बुजून चुकीचा इतिहास लिहिला. बहिणीनं भावाला दगा दिला नसल्याच्या सत्यतेचा उलगाडा इंग्रज अधिकारी मॅकंटोशने आपल्या डायरीत करून ठेवलेला आहे. त्यामुळं बहिणीनं भावाला दगा दिला नसल्याच्या खऱ्या इतिहासाची वस्तुस्थिती आम्हाला मानावीच लागेल. दगेबाज कुलकर्ण्यांना, उमाजी राजांना आणि बापू सोळसकरांना इंग्रजांच्या हवाली केलं. साखळदंडामध्ये जकडलेल्या उमाजी राजांना आणि बापू सोळसकरांना इंग्रजांनी अत्याचार करत भोरवरून पुण्यात चालवत नेलं.